नमस्कार मॅडम नमस्कार नमस्कार नाव सांगा आपलं जय श्री गाडगे काय त्रास होत इथे आधी मला मनकेचा त्रास होत होते आणि हात पूर्ण हे झालेला किती दिवसापासून त्रास होता मला हा म्हणजे होतो हो खूप दिवसापासून पण आता एवढ्या महिन्यामध्ये जास्त होतो जास्त होतो यांच्या गाडीचा वगैरे करतावकने मध्ये नाही कधीपासून जाणवतो वगैरे मध्ये नाही नाही आपल्याकडे किती सेटिंग आता तिसरी आहे तिसरी चक्कर तिसऱ्या चक्कर मध्ये किती टक्के रिलीफ वाटलं तुम्हाला नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के रिलीफ तुम्हाला तर तुमचं गाव कुठलं म्हणजे निमगाव सावा जुन्नर तिकडच्या पेशंट साठी काय संदेश देऊ शकता मोबिडिओच्या मार्फत तुम्ही अवश्य येऊ शकता कारण का म्हणजे दोन ह्याच्यातच मला नव्याण्णव टक्के वाटलं थर्ड टाइम फक्त मी हे करायला आले का दाखवायला आले की बाबा मला रिलीफ झाले म्हणून शंभर टक्के म्हणजे तिसऱ्या वेळेस आपण ट्रीटमेंट करतो फक्त समाधान घेतो समाधानासाठी काय गरज मला छान वाटलं लोकांसाठी काय संदेश देऊ शकतो ज्यांना त्रास त्या लोकांसाठी काय सांगू शकता अवश्य एकदा या नक्कीच हा जागेवरच सत्तर टक्के आराम असतो मध्ये आपल्याला धन्यवाद महालक्ष्मी पेनिफ सेंटर चालू